आपल्या शताब्दी महोत्सवानिमित्त ठाण्याच्या श्री माऊली मंडळाने पहिल्यांदाच विभागीय खो खो स्पर्धेचे आयोजन केलं होतं. मंडळाचे अध्यक्ष सुधाकर मोरे यांच्याशी आपण या स्पर्धेबाबत आणि शताब्दी महोत्सवानिमित्त त्यांचे या वर्षभरात काय काय कार्यक्रम आहेत, काय काय उपक्रम आहेत याबाबत बातचीत करणार आहोत. या पहिल्या खो खो स्पर्धेचा आपला अनुभव काय सर सुधाकर मोरे?
खो खो स्पर्धा आम्हाला सुरुवातीला घेताना थोडंसं आम्हाला अकवर्ड पोझिशन झाली होती, कारण की आम्ही कधी स्पर्धा भरवली नाही. आम्ही स्पर्धेत भाग घ्यायला आमच्या मुलांना लावलं, पण स्पर्धा भरवली नव्हतं. पण आता घेतल्यानंतर असं आम्हाला वाटायला लागले ह्या सातत्याने घ्यायला काय हरकत नाही, कारण की मी पहिल्याच वेळेला उद्घाटनाच्या वेळी सांगितलं होतं की स्पर्धा घेतोय पण त्याच्यात वादविवाद किंवा हे नसावेत आणि त्याच्यामुळं कुठे अडथळा येईल स्पर्धेला, असं होता कामा नये. ह्याच्याकरता स्पर्धा व्यवस्थित तर त्यावेळेस सांगितलं होतं, तर आपणच सांगितलं मला वाटतं की वादविवाद आमच्या इथं होत नाहीत, कबड्डीसारखे वाद होत नाहीत, म्हणून म्हणजे त्याप्रमाणे आम्ही हे केलं. तर आता बघितलेलं आहे, उत्स्फूर्तपणे चांगलं केलं, पण जर असोसिएशनकडून पण आम्हाला चांगलं जर सहकार्य मिळत गेलं तर आम्ही पुढचा पण विचार करू. यावर्षी फक्त शतक महोत्सवी वर्ष म्हणूनच आम्ही भरवलेले आहे, पण पुढच्या वेळी विचार करू. आमच्या परत आमच्या AGMमध्ये आम्हाला मांडावं लागतं, त्यातून आम्ही हे प्रोग्राम करत असतो.
सर, स्पर्धेच्या आयोजनाची तयारी वगैरे सुरू कधी केली?
आमचे आयोजन हे तयारी तर आम्ही म्हणजे 8-10 दिवस अगोदर. आम्हाला आयोजन करायला फार वेळ लागत नाही, कारण की आमचे मैदान तयार असतं, सगळं तयार असतं आणि आमच्याकडे म्हणजे सपोर्ट करणे सगळे सभासद आमचे ॲक्टिव्ह सगळे आहेत, त्याच्यामुळं काय काम करायला फार त्रासदायक वाटत नाही. आमची मुलं सगळे आहेत खेळाडू, ते पण सगळे मनात घेत असतात, त्यामुळे 8 दिवसात आम्ही सगळी तयारी केलेली आहे.
आयोजनासाठी कोणाचं सहकार्य मिळालं?
नाही नाही, आम्ही कोणाचंही स्पर्धा भरवताना, आजपर्यंतच्या सगळ्या स्पर्धा भरवताना कुठल्याही आयोजकाने आलेले, एक किस्सा तुम्हाला सांगतो. एकदा आमच्याकडे गणेश नाईकांचे चिरंजीव खासदार संजीव नाईक आले होते. त्यांनी सांगितलं तुमच्या कबड्डी स्पर्धेला भेट देण्याकरता आलं तर बक्षिसासाठी सगळा खर्च मी देतो. त्याने म्हटलं आज आम्ही तुम्हाला पाहुणे म्हणून बोलवलं आहे, फक्त आम्हाला तुमच्याकडे देणगी विणगीची आम्ही अपेक्षा केलेली नाही, तुम्ही द्या पण नंतर द्यायचे असेल तर द्या, पण आता घेणार नाही आम्ही, असं सांगितलं. त्याच्यामुळे आम्ही कुठल्याही स्पर्धेला आयोजकाकडून असे मागवत नाही, डोनर बघत नाही तसं.
एकंदर आयोजनाबाबत आपण समाधानी आहात का?
एकदम एकदम सगळेच, मी नाही तर आमचे सगळे सभासद सगळे समाधानी आहेत, त्याच्यामुळं काय अडथळा येणार नाही असं वाटतं. पुढच्या स्पर्धा घेताना अडथळा येणार नाही.
एकूण किती संघांचा सहभाग आहे स्पर्धेत?
त्याच्यात 32 संघांचा सहभाग आहे आणि ते सगळे व्यवस्थित लांबून लांबून आलेले आहेत पण आहेत. फक्त आमच्याकडे काय राज्यस्तरीय घेताना अडचणी काय आम्हाला जेवणा बिवणाची सोय करणं किंवा काय, पण राहण्याची सोय फार मुळात आमची जशी जी कबड्डीला अडचण आहे तीच इथे अडचण येऊ शकते.
एक चांगला पायंडा तुम्ही स्पर्धेत पाडताय. मला वाटतं पराभूत संघाला तुम्ही ट्रॉफी देऊन सन्मानित करताय, तर त्याबाबत काय म्हणताय?
नाही, ते देण्यामागे उद्देशच आहे. तो जो हरलेला संघ असतो त्या नाउमेद होऊ नये याच्याकरता आम्ही ते ट्रॉफीचं एक आयोजन केलेलं आहे. नाहीतर फक्त जिंकलेल्याला द्यायचे आणि हरलेल्याला सोडून द्यायचं आणि एवढ्या लांबून येतात त्यांना ते काहीतरी मिळाल्यासारखं ते समाधान आणि उत्स्फूर्तपणे पुढच्या वेळेला आमच्या स्पर्धेत सहभाग घेतील या उद्देशाने.
माऊली मंडळ, हुतुतू आणि कबड्डी असं खूप मोठं समीकरण आहे. तुमच्या मंडळाची कबड्डीची, खो खो, हुतुतूची चांगली टीम होती. अनेक नामांकित खेळाडू तुम्ही मंडळाने ठाणे जिल्हा, महाराष्ट्राला दिले आहेत. अनेक मानाच्या स्पर्धा तुमच्या मंडळाने कबड्डी, हुतुतूच्या जिंकल्या आहेत आणि 70 वर्षापेक्षा जास्त काळ मला वाटतं कबड्डी स्पर्धा, सुरुवातीला हुतुतू स्पर्धा तुम्ही घेत होतात. तर कबड्डी स्पर्धा आणि खो खो स्पर्धा याबाबत म्हणजे आपण दोन जर चित्र बघितली तर मग खो खो स्पर्धेबाबत काय म्हणतो?
नाही, कबड्डीचं थोडंसं प्रमाण पण मोठं आहे, प्रमाण मोठ्या प्रमाणात घेतले जातात आणि त्याच्यात आमचं थोडंसं काही थोडेसे वाद पण आमचे बुवा साळवी होते त्यांच्याजवळ थोडेसे वाद पण त्यावेळी झाले हुतूतून कबड्डीत जाताना. पण बुवा साळवींनी पण तेवढंच उत्स्फूर्तपणे ते वाद विसरून आम्हाला जे नंतर जे पाहिजे तेवढं सपोर्ट करायचा तेवढं भरपूर प्रमाणात सपोर्ट केला. आणि आमची एक तारीख आहे कबड्डीची, ती तारीख आजही राज्य असोसिएशन कधी दुसऱ्याला कोणाला देत नाही सहसा. आतापर्यंत एकदाच फक्त झालं होतं तो किस्सा, पण त्याच्यात पण पत्रकारांनी आम्हाला उचलून धरल्यामुळे राष्ट्रीय स्पर्धांपेक्षा पण आमची राज्यस्तरीय स्पर्धा फार मोठ्या प्रमाणात झाली. त्याच्यामुळं आताच खो खोचा आम्ही कबड्डीबरोबर कम्पेअर करू शकणार नाही.
यंदा तुम्ही शताब्दी महोत्सव साजरा करताय, शताब्दी वर्ष आहे, तर यंदाच्या वर्षात काय काय उपक्रम मंडळ घेतो?
मंडळात आम्ही 1 ऑगस्टला आमचं वर्धापन दिन सुरू आहे, तिथपासून आमचं 75 वर्ष शतक महोत्सव वर्ष सुरू झालं. सुरू झाल्यानंतर एक एक प्रोग्राम, त्याच्यात वक्तृत्व स्पर्धा पण आम्ही शाळेचं, आता आम्ही इंडिव्हिज्युअल नाही करत, फक्त संस्थेच्या माध्यमातून नाही तर शाळेला पण मदतीला घेतो. शाळेकडून पण वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज चालू करतो. त्याच्यात वक्तृत्व स्पर्धासारखा एक चांगला उपक्रम सक्सेस झाला तो. त्याच्यानंतर ह्या स्पर्धा थोड्याशा मोठ्या प्रमाणात घ्यायचा असा एक प्लॅनिंग, त्याप्रमाणे आम्ही चाललेलं आहे आमचं ते करतोय. आणि ही नवीनच शतक महोत्सव वर्षाची पहिली स्पर्धा आम्ही एक नवीन प्रोजेक्ट म्हणून आम्ही सुरू केलेली आहे. त्याच्यात आम्ही आता तर वाटतंय सक्सेस झालोय असं.
येणाऱ्या भावी काळात खो खो स्पर्धा अजून मोठ्या प्रमाणावर घेणार का?
मोठ्या प्रमाणात घेऊ शकतो आम्ही, पण त्याला मी म्हटल्याप्रमाणे आम्हाला की मोठ्या प्रमाणात घेता राहण्याची सोय नसते म्हणून आता पण हे विभाग आम्ही राज्यस्तरीय म्हणून ठेवली होती, पण राज्यस्तरीय तर यांच्या नियमाप्रमाणे काहीतरी तीन जिल्हे, चार जिल्हे, आपल्या कबड्डीला असं नाही, आपल्याला का राज्यस्तरीय म्हणून तुम्ही लोक सगळे पत्रकार पण म्हणताय, तसं ते ह्याच्यात विभागीय ह्याला ते तीन जिल्हे म्हणून ते राज्यस्तरीय मानायला तयार नाहीत, त्याच्यामुळे ती अडचण आलेली आहे. पण तरी पण आम्ही प्रयत्न करू सगळ्यांनी हे केलं तर.
आपण वेळात वेळ काढून आपल्या संस्थेची स्पर्धेची माहिती दिली त्याबद्दल खूप खूप आभार आणि शताब्दी महोत्सवासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आस्था टाइम्स न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.